नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहे तीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपाल मध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर शून्य चोवीस पंचवीस बावीस बावीस सव्वीस, अहमदनगर शून्य दोनशे एक्केचाळीस दोन नव्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव, नारायणगाव शून्य एकवीस बत्तीस दोन बेचाळीस तेरा दोन. ठेकेदार एन के गाडे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. सुरक्षेच्या दृष्टीने हलगर्जीपणा केल्याचा ठपका, काळ्या यादीत टाकण्याची जनभावना. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे संगमनेर तालुक्यातील कोळवाडे शिवारात अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अंभोरे विविध विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन राघू गजाबा कडनर यांचा अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेला कारणीभूत शासकीय ठेकेदार एन के गाडे कारणीभूत असल्याचे आढळून आले आहे. पिंपरणे कोळवाडे गावात जाणारा डांबरी रस्ता हा प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून सध्या सुरू आहे. सदर काम शासकीय ठेकेदार एन के गाडे हे करत आहेत. रस्ता व परिसर जास्त वर्दळीचा आहे. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने संरक्षक बॅरिकेड्स लावणं गरजेचं होतं. काम सुरू आहे असा फलक दर्शवणं अपेक्षित होतं. हे सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमाप्रमाणे न केल्यामुळे छोटे मोठे अपघात घडले आहेत. याबाबत स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी एन के गाडे कंपनीस सूचना देखील केल्या होत्या. तरी देखील मानवी जीवितास धोका होईल याची जाणीव असताना देखील त्यांनी या सुरक्षेच्या बाबीकडे दुर्लक्ष केलं. यामुळे अपघात घडला आहे. सदर ठिकाणी अंभोरे गावातील माजी चेअरमन राघू गजाबा कडनर हे अठ्ठावीस एप्रिल रोजी संगमनेरहून रात्री घराकडे जात असताना बांधकामाच्या खोलखड्ड्याचा अंदाज न आल्याने सदर अपघात घडला. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांच्या डोक्यातून रक्तस्राव झाल्याने दुर्दैवाने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मयत राघू गजाबा कडनर यांचा मुलगा शुभम राघू कडनर यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात त्याबाबत फिर्याद दाखल केली आहे. आंभोरे कोळवाडे परिसरातील नागरिकांनी या घटनेनंतर मोठा संताप व्यक्त केला.
ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप नागरिकाचा हकनाक बळी गेला आहे. सदर ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. फिर्यादी शुभम राघू कडनर यांच्या फिर्यादीवरून एन के गाडे यांच्यावर भारतीय दंड संहितानुसार कलम तीनशे चार, चारशे सत्तावीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Anita Gunjal करत आहेत. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.